युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. भर दिवसा दारव्हा शहरात दरोडा, सहा आरोपी जेरबंद. दरोडेखोरांना शेंबाळ पिंपरी येथे अटक, एक आरोपी फरार. दारव्हा शहरातील गजबजलेल्या श्रीराम मंदिर परिसरामध्ये आज दिनांक 25 मार्च रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान घरातील महिलांचे हाततोंड बांधून सात दरोडेखोरांनी दरोडा टाकून घरातील ऐवज घेऊन दरोडेखोर पसार झाल्याची घटना घडली. दारव्हाचे किराणा व्यापारी गणेश काळबांडे यांच्या घरी हा प्रकार घडला आहे. सात दरोडेखोर बोलेरो या गाडीमधून आले व दरोडा टाकण्याच्या उद्देशाने त्यांनी गणेश काळबांडे यांच्या घरात प्रवेश करून घरातील महिलांचे हाततोंड बांधून ऐवज घेऊन पसार झाले. पोलिसांना सुगावा लागताच पोलीस घटनास्थळी पोहोचले व तपासाची चक्रे वेगाने फिरणे सुरू झाले. त्यातच दरोडेखोर शंभर पिंपरी मार्गे नांदेडकडे जाताना त्यांना शंभर पिंपरी पोलीस दृष्टीस पडताच दरोडेखोर गाडी सोडून पोबारा केला. परंतु 5 किलोमीटर पाठलाग करीत खंडाळा पोलिसांनी सहा दरोडेखोरांना जेरबंद केले. सातवा आरोपी पसार झाला असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहे. दरोडेखोर हे नांदेडचे असून त्यांच्या गाडीमधून एका बंदुकीसह मोठे घबाड व एक बॅग पोलिसांनी जप्त केली आहे. खंडाळ्याचे ठाणेदार देवदास पाटील, फौजदार देवानंद कायंदे, सुरेश राठोड, गोपाल पांडे, सुनील हगवणे व गोविंद यांनी दरोडेखोरांना पकडले आहे. पुसदचे SDPO Harshvardhan बीजे, दारव्हा SDPO Rajnikant Chilumula, LCB प्रमुख सतीश चौरे यांच्यासह पुसद, दारव्हा, पोफाळी पोलीस दाखल झाले आहे. दरोडेखोरांचा सिने स्टाईल पाठलाग करून पकडल्याबद्दल पोलिसांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.